श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आज चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंतीसुद्धा आहे. दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या तिथीला हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला जातो. या चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या तिथीलाच सूर्योदयापूर्वी हनुमानांचा जन्म झाला होता आणि योगायोगाने आज शनिवारसुद्धा आलेला आहे. भगवान हनुमानांची सेवा करण्यासाठी मंगळवार आणि शनिवार हे दोन्ही वार अत्यंत शुभ मानले जातात. तर आज चैत्र पौर्णिमा, हनुमान जन्मोत्सव आणि शनिवार हे तिन्ही अत्यंत शुभ योग जुळून आलेले आहेत. पौर्णिमेच्या तिथीला आपण माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूंची पूजा उपासना करत असतो. पौर्णिमेची ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या तिथीला माता लक्ष्मी ही या पृथ्वीतलावर भ्रमण करत असते आणि त्यामुळे आपल्या पृथ्वीतलावर सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झालेल्या असतात आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. पौर्णिमेच्या तिथीला सत्यनारायणाची सुद्धा पूजा केली जात असते. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करण्यासाठी मदत होत असते. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वपूर्ण सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि अशा शुभ आणि अत्यंत महत्त्वाच्या दिवशी जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर यामुळे त्याचे आपल्याला शुभ परिणाम मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय असा प्रभावी उपाय मी सांगणार आहे की जो आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इतर काहीही जरी तुम्ही आज दिवसभरामध्ये केले नसेल तर हा उपाय तरी तुम्ही नक्की संध्याकाळी करा. जर तुम्हाला दिवसभरामध्ये काहीच करायला शक्य झालं नसेल तर संध्याकाळी तुम्ही हा उपाय नक्की करा आणि यामुळे हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष, पितृदोष, इडापिडा, नजरबाधा, भांडणं, कटकटी, कलह, दारिद्र्य यासारख्या सर्व समस्या नष्ट होतील आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. चला तर मग हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आज आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंतच्या या काळामध्ये करायचा आहे. जर तुम्हाला संध्याकाळी 6 वाजताच दिवे लागणीच्या नंतर हा उपाय करायला जमत असेल तर तुम्ही त्याच वेळेमध्ये हा उपाय करा. पण जर तुम्हाला या वेळेमध्ये दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करायला जमला नाही तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
पण तुम्हाला संध्याकाळी 6 वाजेनंतर वेळ आहे आणि दिवे लागणे झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जर करू शकत असाल तर तुम्ही जास्तीत जास्त असाच प्रयत्न करा की तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 ते 8:30च्या दरम्यानमध्ये करू शकाल. संध्याकाळी जेव्हा तुमची या देवघरामध्ये तुम्ही दिवाबत्ती कराल, तुमच्या देवघरामध्ये दिवाबत्ती करून झाल्यानंतर आणि तुळशीजवळसुद्धा दिवा लावून झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही पौर्णिमेचा सत्यनारायण करत असाल तर सत्यनारायण पूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. ज्या घरातील महिलाही आज संध्याकाळी हा उपाय करेल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करेल. त्या घरात कुठलीही समस्याही राहणार नाही. त्या घरातला वास्तुदोष आणि पितृदोष हा उपाय केल्यामुळे नष्ट होईल. धनप्राप्तीसाठी आणि अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आणि प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी पौर्णिमेच्या तिथीला माता लक्ष्मीची पूजा केली जाते. माता लक्ष्मीची पूजा सेवा करण्यासाठी, आपल्या घराची भरभरून प्रगती होण्यासाठी, माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्यावर कायम असावा यासाठी माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचाच मानला जातो. जर तुम्हाला वारंवार आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, तुमच्या घरामध्ये भरभराट होत नसेल, आलेली लक्ष्मी ही यांना त्या कारणाने खर्च होत असेल, लक्ष्मी म्हणजेच पैसा जर तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा तुम्ही करत असलेल्या नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला अनेक अडचणी येत असतील, हवी तशी प्रगती तुमची होत नसेल तर यासाठी तुम्हाला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या या सर्व समस्या दूर होतील. आपल्या घरामध्ये पैसा येणं हेच अत्यंत महत्त्वाचं आहे का? तर नाही. त्यासोबतच आपल्या घरामध्ये कायम सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा असली पाहिजे. आपल्या घरात पैसा असला म्हणजेच आपल्या घरात सगळं सुख असतं असं नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही नांदण्यासाठी आपल्या घरामध्ये शांतता असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. आपल्या घरात शांतता, स्वच्छता आणि एकमेकांबद्दल आदर आणि प्रेम हे सुद्धा असलं पाहिजे. आणि माता लक्ष्मीसुद्धा अशाच घरामध्ये कायम स्थिर राहते की ज्या घरामध्ये शांतता आणि त्या घरातील व्यक्तींमध्ये एकमेकांबद्दल आदर आहे आणि त्या घरातील व्यक्तींमध्ये परस्पर प्रेमभाव आहे आणि त्या घरातील व्यक्ती समाधानी आहेत. अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहत असते. माता लक्ष्मी अशाच व्यक्तींच्या घरामध्ये कायम स्थिर होते जिथे शांतता आहे, कारण माता लक्ष्मीला शांतता ही अत्यंत प्रिय आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये सतत कलह, भांडणं, वादविवाद होत असतील, परस्पर प्रेमभाव हा तुमच्या कुटुंबामध्ये नसेल तर तुमच्या घरात माता लक्ष्मी ही टिकणार नाही. तर तुमच्या घरातील परस्पर भांडणं, वादविवाद, कलह, मतभेद हे दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. म्हणजे जेणेकरून हा उपाय केल्याने तुमच्या घरातील मतभेद, भांडणं ही दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये शांतताही प्रस्थापित होईल आणि यामुळे माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर होईल.
पौर्णिमेच्या तिथीचं खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. त्यामुळे या पौर्णिमेच्या तिथीला आपण जो काही उपाय करतो तर तो उपाय कधीच वाया जात नसतो. त्या उपायाचं फळ हे आपल्याला अनंतपटीने मिळत असतं आणि म्हणूनच आज संध्याकाळी हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. आणि हा उपाय करण्याआधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. तसंच तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे. आणि आज आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा एक दिवा हा नक्की लावायचा आहे आणि यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर जाळायचं भांडं किंवा एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा मग या दोन्ही वस्तू तुमच्याकडे नसतील तर तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला त्या कापूर जाळायच्या भांड्यामध्ये 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तर त्या कापराच्या 5 वड्या तुम्ही घेतल्यात तरीसुद्धा चालेल. आणि या कापराच्या 5 वड्यांवर आपल्याला 2 अखंड फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि 3 अखंड हिरवी वेलची ठेवायची आहे. हिरवी वेलची आणि लवंग ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हिरवी वेलची आणि लवंग या दोन्ही गोष्टी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात आणि म्हणून या दोन्ही गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. मग अगदी चिमूटभर जरी तुम्ही हे काळे तीळ घेतले तरीसुद्धा चालेल. आणि हे काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून तर पायापर्यंत आपल्याला खाली उतरवून घ्यायचे आहेत आणि हे 7 वेळा उतरवायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळे काळे तीळ घेण्याची काहीच गरज नाही. एकदाच घेतलेले काळे तीळ तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून जरी उतरवले तरीसुद्धा चालतील. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील आणि ते सतत चिडचिड करत असतील किंवा एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तींच्या किंवा लहान मुलांच्या डोक्यावरून तुम्हाला हे काळे तीळ नक्की उतरवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे काळे तीळ आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे काळे तीळ आपल्याला त्या कापराच्या भांड्यामध्ये कापरावरती टाकायचे आहेत. आणि यानंतर हे कापराचं भांडं आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि तिथेच ते प्रज्वलित करायचं आहे. आणि हा कापूर तुम्ही जाळल्यानंतर तुम्हाला त्या कापरावर 1 ते 2 थेंब हे शुद्ध गाईचे तूप हे टाकायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै हा नवार्णव मंत्र आहे. जोपर्यंत कापरासोबत या सर्व वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै या नवार्णव मंत्राचा जप करत राहायचं आहे. कापूर हा आपल्या देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर तिथून ते भांडं आपल्याला काही वेळाने उचलून घ्यायचं आहे आणि त्याचा धूर हा आपल्या संपूर्ण घरामधून फिरवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा हा धूर फिरवायचा आहे. आणि त्यानंतर हे भांडं पुन्हा आपल्याला आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत या सर्व वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर या सर्व जळणाऱ्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी हे टाकायचं आहे आणि हेच पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला नंतर टाकून द्यायचं आहे. किंवा मग या सर्व वस्तू शांत झाल्यानंतर तुम्ही कुठलंही पाणी न टाकता या सर्व वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकतात. तर अशा पद्धतीने अत्यंत प्रभावी असा हा उपाय माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करणारा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व समस्या नक्की दूर होतील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. आणि म्हणूनच आपण प्रत्येकाने आवर्जून हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.